मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मोनिकाचे रिपोर्ट आता डॉक्टर साठे या चेक करतात. घरातील सर्वजण आता खूप टेन्शनमध्ये असतात की त्या रिपोर्टमध्ये नक्की काय असेल. पिहू, स्वरा, मल्हार, शुभंकर हे तेथेच असतात. त्याचवेळी आता मल्हारला तर अजूनच टेन्शन आलेलं असतं. तो विचारतो, काय झालं मॅडम? मग आता डॉक्टर साठे म्हणतात, कंडिशन खूप सिरियस आहे. हे ऐकल्यानंतर सर्वांना धक्काच बसतो. तेवढ्यातच विक्रम आणि त्याचबरोबर एक दुसरे डॉक्टर तेथे येतात आणि ते विचारतात, डॉक्टर साठे काय कंडिशन आहे असं म्हणून आता ते रिपोर्ट मागतात. त्यानंतर डॉक्टर साठे आता त्या सरांना सगळं काही समजावून सांगतात. मग आता ते डॉक्टर म्हणतात, मिस्टर कामत आणि मिस्टर राजाध्यक्ष पुढे या. तेव्हा ते दोघेही आता डॉक्टरांसमोर बसतात. तेव्हा आता विक्रम विचारतो, काही सिरियस तर नाही आहे ना? त्यावेळी मी तुम्हाला कोणत्याही खोट्या आशेवर ठेवणार नाही असं डॉक्टर म्हणतात. मग आता विक्रम विचारतो, नक्की झालंय काय माझ्या मोनिकाला? डॉक्टर सांगू लागतात, वरवर आपल्याला जर काहीही दिसत नसेल तरीही इंटरनल इंजुरीज खूप आहेत. आता थोडक्यात म्हटलं तर ब्रेनला जोडणाऱ्या ज्या नर्व्ज आहेत त्या पूर्णपणे डेड झालेल्या आहेत आणि त्या कुठल्याही औषधाने किंवा ऑपरेट करून दुरुस्त होणार नाहीयेत. तेव्हा हे ऐकताच आता सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळी आता इला म्हणते, हे असं कसं होऊ शकतं डॉक्टर? अहो, इंडियामध्ये जर त्या टेक्नॉलॉजी नसतील, ते मशीन नसतील तर ॲब्रॉड होऊ शकतात ना, कारण तेथली टेक्नॉलॉजी खूप पुढे गेली, आम्ही तिला तिकडे घेऊन जाऊ. पुढे आता डॉक्टर म्हणतात, अहो नाही आहे मिसेस राजाध्यक्ष, अहो तुमच्या पेशंटची कंडिशनच अशी आहे ना, ॲब्रॉडसुद्धा घेऊन जाणं शक्य नाही आहे, कारण तेथेसुद्धा ती सर्जरी होणं शक्यच नाही. त्यावेळी आता घरातील सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. मग आता पिहू विचारते, काका म्हणजे माझ्या मम्माला कधी दिसणारच नाही का? डॉक्टर म्हणतात, तसं नाही आहे बाळा, की बॉडीने त्या नल्स असतात त्या पूर्ववत करण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच त्यांच्यामध्ये सुधारणा होऊ शकते आणि त्यांची दृष्टी पुन्हा येऊ शकते. हे पहा, ही फक्त 1% शंका मी बोलून दाखवतोय, शक्यता बोलून दाखवतोय, परंतु त्यांना आता फॅमिली सपोर्टची खूप गरज आहे. नाहीतर त्यांना जर मानसिक धक्का बसला किंवा त्यांना काही टेन्शन असेल तर हे कधीही शक्य नाही. त्यावेळी डॉक्टर साठे म्हणतात, कारण पेशंट आता पूर्णपणे ट्रॉमामध्ये आहे. त्यानंतर आता डॉक्टर साठे हे तेथून जातात. मग आता पिहू ही मल्हारला लगेच मिठी मारते आणि म्हणते, आपली मम्मा कधीच आता नीट होणार नाही का? मल्हार तिला धीर देतो, म्हणतो की होईल. तेव्हा आता विक्रम म्हणतो, तिला कोणाच्या आधाराची गरज नाही आहे, मी तिला घेऊन जातोय. तेव्हा आता इलाही रागातच म्हणते, हे बघ मल्हार, तू तिला धीर देण्याचा प्रयत्न करूच नकोस. अरे माझ्या मुलीला सांभाळण्यासाठी मी आहे समर्थ. आणि पिहू काय गं, तुझ्या मम्माने तुझ्यासाठी एवढ्या खास्ता खाल्ल्या, एवढी बिचारी रात्रीची तुझ्यासाठी तिथे आली आणि तू काय केलंस, काय केलंस काय तू तुझ्या मम्मासाठी? अगं तिची दृष्टी गेली कायमची, असं म्हणून आता ती पिहूलाच खूप बोलते. त्यावेळी रागातच आता मल्हार म्हणतो, मिसेस राजाध्यक्ष तुम्ही काय बोलताय, तुमचं तुम्हाला तरी समजतंय का? इथे परिस्थिती काय ओढवली आहे आणि तुम्ही काय बोलताय? त्यावेळी रागातच विक्रम म्हणतो, तू त्याची काळजी करू नकोस, माझ्या मोनिकाची जबाबदारी मी तुझ्याकडे देणारच नाही आहे. एकदा जबाबदारी देऊन मी पस्तावलोय. अरे किती विश्वासाने तुझ्याकडे तिला सोपवलं होतं आणि तू काय केलं, विश्वासघात केलास. अरे तुझी गरज नाही आहे तिला, आम्ही खंबीर आहोत, असं म्हणून आता विक्रम देखील खूप बोलतो. त्यानंतर पिहू आता मल्हारला म्हणू लागते, आपण मम्माला आपल्याबरोबर घेऊन जाऊयात. तेव्हा मल्हार आता विचार करत असतो. इकडे आता इला आणि विक्रम हे दोघेही आता मोनिकाला घरी घेऊन चाललेलेच असतात. त्याचवेळी घरातील सर्वजण तेथे येतात. तर आता पिहू म्हणते, थांब मम्मा, तू कुठेही जाऊ नकोस. स्वरा देखील म्हणते, हो मनुका काकू, तुम्ही मल्हार गुरुजींच्या घरी चला, आपण तिकडे एकत्र राहूयात, तुमची तिकडे खूप काळजी घ्यावी लागणार आहे. त्यावेळी इला म्हणते, अजिबात नाही, माझी मोनिका कुठेही जाणार नाही, तिकडे तिची काळजी कोण घेणार, कारण मल्हारने आता तिला सोडून दिलंय. तेव्हा मोनिका देखील म्हणते, मी खूप चुकीची वागली आहे स्वरा, तुझं मन खरंच खूप मोठं आहे. अगं तुझ्या बाबतीत, वैदेहीच्या बाबतीत आज मी कबूल करते की खूप कारस्थान केलं आहे, तरीही तू मला माफ केलं, खरं तर तुझे कौतुकच आहे, असं म्हणून आता स्वराचीच माफी मागू लागते आणि म्हणते, मी मल्हारच्या घरी येऊ शकत नाही, कारण तिथे मला कोणीही ॲक्सेप्ट करू शकत नाही. मी आणि मल्हारने आता डिवोर्स पेपरवर साईनसुद्धा केल्यात. त्यावेळी पिहू म्हणते, मम्मा प्लीज, मी तुझी तिथे खूप काळजी घेईन, तू चल फक्त आमच्याबरोबर. पण आता मल्हारला अजिबात मोनिकाला घरी घेऊन जाण्याची इच्छा नसते, पण त्याचाही आता नाईलाज असतो. आता पिहू सारखेच हट्ट करत असते. तेव्हा मल्हार म्हणतो, मोनिका चल तू घरी, कारण पिहू म्हणतीये म्हणून तरी. तेव्हा आता मोनिकाला खूपच आनंद होतो. ती आता मनातल्या मनात विचार करते, वैदेही मी तुला किती thanks म्हणू कळतच नाही, तू स्वतः मल्हारच्या आयुष्यातून बाजूला झालीस आणि मला पुन्हा एकदा मल्हारच्या मनात जागा निर्माण करण्यासाठी मतांच्या घरी येऊन दिलंस, किती thanks म्हणू तुला, असं म्हणून मोनिका मनातल्या मनात खूपच खुश होते. त्यानंतर मोनिका आता लगेच पुढे जाते, परंतु ती खाली पडणार असते. मल्हार तिला सावरतो. मोनिका मुद्दामच आता मल्हारच्या अगदी जवळ जाण्याचा प्रयत्न करते, पण ही त्यांची या दोघांची जवळीक ही स्वराला जरा खटकतेच, पण आता तिचाही नाईलाज असतो. पिहूसाठी आता मोनिकाला घरी आणणं तिला भाग पडतं. त्यानंतर आता विक्रम इला एकमेकांकडे पाहतच राहतात. तर मल्हार मोनिकाला घेऊन आता घरी येतो. त्यानंतर मल्हार आता मोनिकाला म्हणतो, तू इथे आराम कर. तिला तो बेडवर बसवतो तेव्हा ती म्हणते, थांब ना मल्हार, असं म्हणून ती त्याला मिठी मारते आणि म्हणते, thank you so much Malhar, तू मला आणि पिहूला या घरात राहून दिलं. त्यावेळी मल्हार म्हणतो, तू उगीच आता thank you म्हणू नकोस मोनिका, सोड मला. मग आता मोनिका म्हणते, नाही मल्हार, अरे खरंच मला मनापासून तुला thank you म्हणायचं आहे. त्यानंतर नाटक करून मोनिका म्हणते की I hope Vaidehi पुन्हा लवकरात लवकर घरी येईल. मल्हार म्हणतो, हो माझी वैदेही लवकरात लवकर घरी येणारच आहे. त्या दोघांना आता एकत्र पाहून पिहूलाही भारीच वाटतं. त्यानंतर आता मोनिका पुन्हा एकदा मल्हारचा हात पकडते आणि म्हणते, हे बघ मल्हार, वैदेही खरंच खूप चांगली आहे. अरे जेव्हा मी माझा जीव द्यायला निघाले होते ना तेव्हा तिनेच मला समजवलं, तिने स्वतःचा जीव धोक्यात घातला आणि मला वाचवलं असं म्हणायला हरकत नाही मल्हार. बिचारी आता कुठे असेल, कशी असेल काय माहीत, असं म्हणून ती खूप रडू लागते. तेव्हा मल्हार तिच्या डोक्यावरून हात फिरवत शांत राहा मोनिका असं म्हणतो. त्यानंतर पिहू म्हणते, वैदेही आंटीची तू काळजीच करू नको मम्मा, आम्ही सर्वजण तिच्यासाठी प्रे करत आहोतच. तेव्हा मल्हार देखील म्हणतो, हो मोनिका तू इथे आता आराम कर, पिहू तुझ्याकडे लक्ष देईन, तोपर्यंत मी मेडिसिनचं पाहून येतो. तेव्हा ठीक आहे असं मोनिका म्हणते. तर आता मल्हार तिथून गेल्यानंतर मोनिका पिहूला लगेच जवळ घेते आणि तिचा पापा घेत तिला म्हणते, पिहू मी तुला कधीही अंतर देणार नाही, पण अगं खरंच मला खूप गिल्टी फील होते, मी जे काही केलं ना त्याबद्दल खरंच मला माफ कर. तेव्हा पिहू म्हणते, माफी मागू नकोस मम्मा, अगं आम्ही आहोत ना सर्वजण तुझ्याबरोबर, मी आता तुला कुठेही जाऊ देणार नाही असं म्हणून ती आता मोनिकाला अजूनच जवळ घेते. इलू आहे, ग्रँडपा आहे, त्यामुळे तर तू काळजीच करू नकोस. तर आता दुसऱ्या दिवशी स्वरा ही देवासमोर दिवा लावते. क्षमा देखील आता वैदेही लवकरात लवकर सापडावी यासाठी प्रार्थना करत असते. क्षमा आता म्हणते, काहीतरी चमत्कार कर देवा. तेवढ्यातच काठीचा आवाज करत मोनिका तेथे येते. तिने आता तो काळा गॉगल लावलेला असतो. तेव्हा लगेच या दोघीही तिच्याकडे जातात. तर आता स्वरा, तू आत्ता जी प्रार्थना केली ना ती नक्कीच फळाला येईल आणि लवकरात लवकर तुझी इच्छा पूर्ण होईल, तुझी वैदेही आई तुझ्याजवळ असेल असं पिहू म्हणते. अगं आपण सर्वजण बाप्पाकडे प्रे करतोय ना, बघ माझी मम्मासुद्धा वैदेही आंटीसाठी प्रे करण्यासाठी इथे आली आहे. त्यानंतर आता पिहू म्हणते की मम्मा चल तू देवाजवळ बस. तेव्हा मोनिका म्हणते, हो मला देवाजवळ बसून वैदेहीसाठी प्रार्थना करायची आहे असं म्हणून ती आता लगेच देवाजवळ बसते. मोनिका आता देवासमोर हात जोडते आणि म्हणते की खरंच आजपर्यंत मी खूप मोठे मोठे गुन्हे केले आहेत, मला माफ कर, माझ्या वैदेहीबरोबर आणि स्वराबरोबर मी खूप चुकीची वागले, त्यासाठी मला माफ कर असं म्हणून आता ती खाली पाया पडायला जाते. तर तिचा धक्का लागून आता तो दिवाच विझतो. तेव्हा आता मोनिका जोरात ओरडते. ते पाहून क्षमा, स्वरा आणि पिहूला धक्काच बसतो. पिहू म्हणते, मम्मा बी केअरफुल, तुला काही लागलं तर नाही ना, भाजलं तर नाही ना?
मोनिका म्हणते, नाही, काही भाजलं नाही मला, पण बघ ना, देवसुद्धा माझी प्रार्थना आता ऐकत नाही आहे, कारण मी खूप पापी आहे. असं म्हणून ती पिहूला म्हणते, चल मला इथून घेऊन रूममध्ये चल. तेव्हा रूममध्ये जाताना आता मोनिका मागे पाहत राहते. वेळी आता क्षमा आणि स्वरा या दोघीही लगेच देवासमोर बसतात. क्षमा म्हणते, मल्हार भाऊजी वैदेहीला आणायला गेले आहेत, सगळं काही आता ठीक होणार आहे आणि वैदेही घरी येणार आहे. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये क्षमा ही मंदिरातून आता घरी आलेली असते. पिहू आणि स्वरा या दोघीही आता देवघरात बसलेले असतात. त्यावेळी आता माझ्या आईबद्दल तुला काही समजलं का असं स्वरा आनंदानेच विचारते. तेव्हा क्षमा म्हणते, हो, काही समजलं नाही, पण गुरुजींनी सांगितले तुझ्या आईला कधीही काही होऊ शकत नाही. तेव्हा आता स्वराला खूपच आनंद होतो. दुसरीकडे आता गोडाऊनमध्ये वैदेही असते. त्याचवेळी आता मोनिका तेथे जात तिला रागातच म्हणते, हे बघ, देवाने काहीही घडवून आणलेलं नाही आहे असं म्हणून ती डोळ्यांवरचा चष्मा काढत म्हणते की बघ, हे सगळं मीच घडवून आणलं आहे असं म्हणून ती तिला सत्य सांगते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.